तर उमरखेड येथील पोलीस स्टेशन येथे आज मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोफळे यांनी भेट दिली आहे. यावेळी शांतता कमिटीचे सर्व सदस्य यांच्यासोबत चर्चा झाली. तर सण उत्सवामध्ये गाणी कोणती वाजली पाहिजे, आवाज किती असायला पाहिजे यावर सुद्धा चर्चा झाली. शहरांमध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहिली पाहिजे आणि आपले प्रत्येकाचे कर्तव्य आहे, पोलिसांना सुद्धा सहकार्य केले पाहिजे. मिरवणुकीदरम्यान प्रतिष्ठित लोकांनी तरुणांना परिणामाची जाणीव करून दिली पाहिजे. सर्व सण शांततेमध्ये साजरे व्हायला पाहिजे ही अपेक्षा पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोफळे यांनी व्यक्त केली आहे. तर यावेळी यवतमाळ पोलीस अधीक्षक कुमार चिंतासाहेब, अपर पोलीस अधीक्षक पी यू जगताप, उमरखेड उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड सह सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
कशासाठी उमरखेडला आले होते?
आम्ही आपला अमरावती क्षेत्र परिक्षेत्राच्या आय जी साहेब आले, त्यांच्यासोबत आम्ही पण येऊन तिकडे थोडासा शहरच्या ज्येष्ठ नागरिकांसोबत बैठक झाले आणि पूर्ण आपला उपविभागाच्या सगळ्या ठाणेदारच्या सोबत पण बैठक घेतलेली आहे आय जी साहेबांना. तर त्यांना आय जी सरांनी सूचना दिलेल्या आहे, येणारे आपला गणेश विसर्जन आणि ईदसाठी काय काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, पूर्ण सूचना दिली. त्याच्यानंतर आम्ही जो आपला गणेश विसर्जनचा रूट पण बघून आलो.
तर तुमच्या सगळ्यांची हे पाहता गडबड आम्हाला अचानकपणे असं ठरलं की अचानक हा दौरा कोणाचा कुठून आला हा एक प्रश्न पडला होता. ते अचानक
नाही, काय प्रयत्न नाही, हे नेहमी आय जी सरांचे दौरा असतात. सर गेल्या मीटिंगमध्ये ते तिकडे बिझी होते, त्यामुळे आले नाही. आता सर फक्त आढावा घेण्यासाठी आले आणि सरांना पण सॅटिस्फाय झाले. सगळे लोक आपला इकडे आपला सगळ्यांना माहिती आहे उमरखेड आपला शांतता प्रिय लोक आहे, त्यामुळे मी पण आवाहन करतो की काही घटना घडल्या नाही पाहिजे. सगळे लोक म्हणजे आपण जो सूचना ऑलरेडी पोलीस प्रशासनाकडून खूप खूप सूचना दिलेल्या आहेत, ते सगळ्या सूचना पालन करायला पाहिजे मी आवाहन करतो. Thank you.
Thank you.
नमस्कार.
आपण इथं कशासाठी आलात?
आम्ही इथे टाकळी शहरातील दारूबंदी करण्यासाठी आलो.
बर.
आम्ही मागच्या वेळेस सुद्धा दोन अ, निवेदन दिलेले आहेत आणि ते कधी चालू होते, कधी बंद होते, कधी चालू बंद होते. आणि या दारूमुळं गावात आमच्या खूप भानगडी होत आहेत. लहान लेकरं मोठ्या आईवडिलाला सुद्धा मारत आहेत आणि अ, या भानगडीमुळं झाल्यामुळं लोकाला कोण्याच गावातल्या झोप येत नाही, काही नाही. असे अनिष्ट परिणाम आमच्या गावामध्ये होत आहेत. त्याच्यामुळं आम्ही अ, दारूसाठी कंटाळून इथं आता या आता दिलेल्या निवेदनानंतर जर हे दारूबंदी नाही थांबली तर आम्ही वीस तारीख सप्टेंबरला स्टेशन पुढे आम्ही उपोषणाला सगळं गावच येणार आहोत. पोलीस स्टेशन पुढे आम्ही सगळं गाव येणार आहोत आणि इथं आम्ही दारूच्या दारूबंदीविषयी आम्ही पूर्ण गावानिशी येऊन आम्ही ते अ, वर वर लेवलपर्यंत आम्ही त्याची तक्रार होईल, म्हणजे तक्रार आमची घेतील असं आम्ही अ, निव- सरकारला निवेदन क- दिलेलं आहे.
याच्या पुढची काय भूमिका राहील तुमची?
आता जर आ- दा- या कंडिशनला जर आमच्या इथली कायमस्वरूपी दारू जर नाही बंद झाली तर आम्ही प- वीस तारखेला, वीस सप्टेंबरला आम्ही मो- मोठं म, धरणे आंदोलन करू, उपोषण करू, नाही तर आत्मदहन करू आम्ही त्याच्याशी.
टाकळी नावाचं जे गाव आहे उमरखेड तालुक्यातलं, हे गाव अगोदरच तालुक्यामध्ये चर्चेला आलेलं गाव आहे. केवळ तालुकाच नाही तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये प्रशासकीय चर्चेमध्ये हे गाव आलेलं आहे. विधान भवनामध्ये सुद्धा ह्याच्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. या गावाला स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षापासून रस्ताच नाही, अजूनही नाही आहे. प्रस्तावित आहे तो रस्ता, प्रोसेसमध्ये सुरू आहे. आणि त्याच गावाची लोक एक त्यांचंच आंदोलन यापूर्वी झालं होतं, जे प्रचंड गजबजलेलं आंदोलन होतं, त्यामुळे प्रशासनाच्या सुद्धा नाकी नऊ आलेले होते. त्याच गावातील लोक पुन्हा आमच्या गावातली दारू बंद करा म्हणून आंदोलनाचा पवित्रा घेत आहेत. म्हणजे प्रशासन किती गंभीर आहे या गावाबद्दल. लॉ अँड ऑर्डर्सचा मामला भविष्यामध्ये उद्भवू शकतो, तर त्यामुळे प्रशासनाने या गावाच्या संदर्भाने या गावाच्या ज्या मागण्या आहेत त्याची गंभीरतेने दखल घ्यावी. आर्टिकल नाईन्टीन नुसार आपल्या समस्या मांडण्यासाठी ते पोलीस स्टेशनला या ठिकाणी आले होते आणि त्यांनी निवेदन घेऊन आलेले आहेत. मी माझ्या वतीने, माझ्या संघटनेच्या वतीने त्यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. टाकळी नावाचं गाव जे अवैध दारू विक्री होत आहेत, महिला, मुली आणि लहान मुलं सुद्धा त्या ठिकाणी अशा व्यसनाच्या आहारी जात आहेत आणि गावातलं एकंदरीत वातावरण सामाजिक धार्मिक कलुषित होत आहे आणि सण उत्सवांच्या तोंडावरती अशा प्रकारचं जर वातावरण कलुषित होत असेल तर या संदर्भाकडे या संदर्भाने प्रशासनाने ह्या सर्व गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. भविष्यामध्ये कुठलीही समस्या आणि काही गोष्टी या संदर्भात जर घडल्या तर त्याला कोण जबाबदार राहणार आहे? एवढे की यांनी आता दहनाचा सुद्धा इशारा दिला. वीस तारखेला उपोषणाला ही सगळी मंडळी बसत आहेत आणि एवढ्या गावामधून आपली रोजमजुरी बुडवून ते या ठिकाणी केवळ आपल्या मागण्या प्रशासनाने आता तरी चौथी पाचवी वेळ आहे आमच्या गावातली अवैध दारू बंद करा म्हणून, तर चौथ्या पाचव्या वेळेला त्यांना एकाच मागणीसाठी यावं लागाय लागत आहे. यावरून मी आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला सुद्धा सांगू शकत आहे, सांगू इच्छित आहे की या संदर्भाने प्रशासकीय मंडळी किती गांभीर्याने हे सगळी गोष्टी घेत आहेत हे आपण या संदर्भात विचार करावा. आणि आमची आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की प्रशासनाने तात्काळ या संदर्भामध्ये सकारात्मक पावले उचलून यांना यांच्या मागणीची, संवैधानिक मागणीची पूर्तता करावी.
निश्चित सर, तुमच्या या गोष्टीची दखल मी पूर्ण प्रशासनासमोर मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो सर. आणि याच्यानंतरही इथल्या स्थानिक जे काही आता आलेले आहेत जे जी आय जी लोक यांच्यासमोर या तुमची सगळी समस्या मी मांडण्याचा जरूर प्रयत्न करतो. मध्ये आलेले यवतमाळ जिल्ह्याचे श्री चिंता सर अधीक्षक राहिलेले आता आहेत सध्या या पदावर पोलीस खात्यामध्ये, यांनी उमरखेडचा नियोजित दौरा त्यांनी आय जी सरांसोबत यशस्वीरित्या इथं केलेला आहे आणि आपल्या व्यथा त्यांनी गावाच्या मांडण्याचा आपल्या मीडियाला, आपल्या ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला त्यांनी एक सादर केलेलं आहे. परिमल चिंचोलकर, उमरखेड न्यूज रिपोर्टर.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.